नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून मी आपली होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज मला तुमच्याशी live बोलायचं होतं आणि त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. गेल्या अडीच महिने मी रोज हिंदी आणि मराठीतून एक व्हिडिओ टाकते आहे. माझा हेतू एवढाच होता की जिथे जिथे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट व्हावा. मराठीतनं जेव्हा मी बोलते तेव्हा मराठी व्ह्युअर्स खरोखरच मला ॲप्रिशिएट करतात, पण हिंदीतल्या व्ह्युअर्सना सुद्धा कळायला हवं की आपल्या मराठी रेसिपी काय आहे, महाराष्ट्रीयन रेसिपी काय आहे. तसं तर सगळीकडेच कॉस्मोपॉलिटन झालेलं आहे आणि जे मराठी नाहीत ते मराठी पण उत्तम बोलतात आणि जे मराठी आहेत ते हिंदी आणि इतर भाषाही उत्तम बोलतात. मला आपल्या महाराष्ट्रीयन रेसिपी घरोघरी पोचवायच्या होत्या आणि म्हणून मी हा उपक्रम सुरू केला. माझ्याकडे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी साठीच्या पुढची आहे आणि रिटायर झाल्यानंतर आजपर्यंत मी जे जे काही माझ्या आयुष्यात शिकले ते फक्त तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. मी एका स्ट्रीममधून, पर्टिक्युलर स्ट्रीममधून मी आलेली आहे. त्यामुळे काय आहे की त्या स्ट्रीममध्ये जे जे नॉलेज होतं, जे मला घेता आलं, जे मला मिळालं ते नॉलेज मी तुमच्याबरोबर शेअर करायचा विचार केला आणि त्या उद्देशाने मी हे यूट्यूब चॅनल उघडलं. मुळात असं आहे की माझ्या एजप्रमाणे मी बाहेर जाऊन कुठे काम करू शकत नाही, कारण त्याला तुम्ही फिजिकल इनॅबिलिटी म्हणू शकता. तोच प्रकार माझ्या बाबतीत आहे. त्यामुळे घरी बसल्यावर आपल्याला काय करता येईल हा विचार करून मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलं. या चॅनलला तुम्ही लोकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला, माझं कौतुक केलं, तुम्ही मला खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या, काही सूचनाही केल्या. मला ते सगळंच आवडलं आहे. वैयक्तिकरित्या आपण कोणाच्या घरी पण जाऊन एवढे कॉन्टॅक्ट्स आपण मिळवू शकत नाही जेवढे आज मी यूट्यूबवर मिळवले आहेत. अतिशय लहानपणापासून मला या स्वयंपाकाच्या गोष्टीची आवड होतीच. आठव्या नवव्या वर्षी चहामध्ये जास्त साखर टाकली तर चहा गोड होतो, ही सगळी रहस्य मला उलगडत गेली. मला खूप आश्चर्य वाटायचं की आई पटपट चहा करते, सगळ्यांना आणून देते, आम्हाला पण दूध देते, आईचं काही बिघडत नाही, आजीचं बिघडत नाही. रोज आपण ती चव घेतो, ती आठ दिवसानंतर घेतल्यानंतर ती तशीच असते, कळायचं नाही. हळूहळू ते लक्षात यायला लागलं आणि मग ती रहस्य उलगडत गेल्यावर त्याच्यामध्ये माझा इंटरेस्ट जागृत झाला. माझा व्यवसाय वेगळा होता, मी वेगळ्या ठिकाणी काम करत होती, त्याचा या कुकिंगशी काही संबंध नाही. पण मग खूप वर्ष मी डबे पण चालवले आणि आजही मी काही एक दोन डबे मी देते माझ्या कपॅसिटीप्रमाणे. तर मला या कुकिंगचा फार नाद आहे. असं नाही की फक्त महाराष्ट्रीयन कुकिंगच मला आवडतं.
बाटी प्रकार जो आहे तो मला फार आवडतो, खायलाही आवडतो, करायलाही आवडतो. मसाला बाटी, साधी बाटी, घातलेली बाटी, बाटीचे वेगवेगळे प्रकार आहेतच. म्हणजे मला हिंदी सायडर किंवा यू पी सायडर यांचं फूड आवडतं. त्यानंतर निमुना प्रकार, आपण उसळ म्हणतो तो त्याला ते निमुना म्हणतात, असे हे सगळे प्रकार. तर हे मला फार आवडतं आणि हे मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. त्यासाठी तुम्ही मला खूप खूप प्रतिसाद दिला म्हणून मी पुन्हा पुन्हा एकदा तुमचे आभार मानते. मुख्य मुद्दा हा आहे आज live येण्याचा की आता मी रोज रेसिपी टाकणार नाही, आठवड्यातनं तीन दिवस मी रेसिपी टाकेन, somwar, बुधवार आणि शुक्रवार. असा माझे रेसिपीचे मी हे करणार आहे. म्हणजे आपला एक पॅटर्न आपण ठरवून घेऊया, कारण याच्या पुढच्या माझ्या रेसिपी लाँग राहणार आहेत. डाएट महाराष्ट्रीयन फूड नक्की काय असतं? आपण उसळी खातो, भाज्या खातो. उसळी करताना जर ते कडधान्य आपण चांगली भाजलीत आधी आणि मग कुकरला शिजवती तर ती छान शिजतात, हलकी होतात, पोटाला गॅस धरत नाही उसळ खाल्ल्यानंतरही. आणि उसळीचे अनंत प्रकार आहेत. उसळीबरोबर काय खायचं? डाएटवाल्यांना प्रश्न असतो, पोळीत ग्लुटन असतं, आम्हाला खायचं नाही, पोळी नाही खायची, भात तर मुळीच नको. मग आता काय? ज्वारीची भाकरी, पण ती गॅसवर तुम्ही डायरेक्ट नका भाजू, कोळशाच्या शेगडीवर चुलीवर डायरेक्ट भाजली तर चालते, ते नैसर्गिक आहे. पण गॅसमध्ये, गॅसच्या शेगडीमध्ये कोणता गॅस असतो, त्यातनं कितीतरी विषारी भाग त्या भाकरीमध्ये येतो. मग तव्यावर, लोखंडी तव्यावरती भाकरी फुग फुगवा आणि ती भाकरी द्या, म्हणजे ग्लुटन फ्री भाकरी आणि उसळ. मग हे कोरडं होतं. मग त्याच्यासोबत काय? त्याच्यासोबत ताक. ताक कसं असतं? ते प्रोबायोटिक आहे. आपले आतड्यांमधं जे काही पचण्यासाठी योग्य असतात ते सगळ्याची निर्मिती हे ताक करत असतं. आणि पातळ ताक तर फारच छान. मग ताक, उसळ, भाकरी आणि त्याच्याबरोबर कोशिंबीर. कोशिंबीर का? त्या कोशिंबीर जर तुम्ही खाल्ली तर तुम्ही जे काही फूड घ्याल एकतर ते तुम्हाला पचेल. दुसरी गोष्ट, तुमची कपॅसिटी दोन भाकरी खायची असेल तर तुम्ही एकच भाकरी खाल, तुमचं आपोआप डाएट होतं. का? कारण तुमच्या पोटात केवढी जागा आहे, त्या जागेमध्ये दोन भाकरी मावतात. पण एक भाकरी आणि उसळ खाल्ल्यानंतर तुम्ही एक वाटी कोशिंबीर, एक वाटी दही खाल. आणि नेहमी आपल्या शास्त्रात सांगितले गेलं आहे की आपण वन फोर्थ पोट रिकामं ठेवायला पाहिजे, तेव्हा आपलं अन्न पचतं. डाएटवाले या सगळ्या गोष्टी पाळतात. मी इतकंच खाणार.
बघा मग तुम्ही, मग ह्या अशा डाएट थाळीच मला तुम्हाला सांगायच्या आहे. तुम्ही डाएटसाठी सर्च करता, डाएट स्नॅक्स मला सांगायचे आहे, सगळ्यांनाच सांगायचे आहे. आणि ते आपल्या रोजच्या जेवणात असतात. गंमत म्हणजे आपण त्याचा विचारच कधी करत नाही. का? कारण माहितीच नाही आहे, वेळच नाही आहे. पहिले शिक्षणात, नंतर नोकरीत वेळ जातो. पाकशास्त्राकडे कोण लक्ष देईल? बाई येते, पोळ्या करते, मी भाजी लावून देते, सासूबाई किंवा आई कुकर लावतात. एक वेळेस माझं पोट भरलं की झालं, मग काहीतरी व्हायला लागतं, मग आता मी डाएट करते. मग आपल्या रोजच्या जेवणातच जर आपण डाएट करू शकलो तर ही गोष्ट किती चांगली आहे. आणि घरातल्याच डाळी, त्या डाळींना थोडंसं वेगळं करून तुम्ही खा. नवरात्रामध्ये वरण खात नाही कारण गरमी खूप असते आणि तुरीच्या तुरीच्या डाळीचं वरण खात नाही. तुरीच्या डाळीमध्ये आम खूप असते आणि मग ती हीट वाढते, ऑक्टोबर हीट वाढते ती, म्हणून तर तुरीची डाळ नऊ दिवस वर्ज्य करतात. आणि मग मग काय खायचं? मग मुगाची डाळ खायची. पण तेव्हा माझ्या माझ्याकडे नवरात्र बसतं तर सासूबाईंनी मला सांगितलं की तांदूळ आणि डाळ भाजून घेतल्याशिवाय शिजवायचं नाही. त्याचं रिझन हे होतं, भातातलं ग्लुटन थोडंसं कमी होतं, डाळीतलं जे ओव्हर प्रोटीन आहे ते कमी होतं, त्या हलक्या होतात, त्या आपण खातो. गरमी वाढलेली असते जेव्हा दिवसभर, कारण नवरात्राचा सीझन असा असतो, सकाळी थंडी, संध्याकाळी थंडी आणि दुपारी गरमी, मग काय? आणि उपास, मग उपास म्हणजे आपल्याला मानसिक प्रेशर पण असतं. म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे जे घरातलं डाएट आहे हेच फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक थाळीबरोबर त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या मल्याळी थाळी, तेलुगू थाळी, कर्नाटकी थाळी, त्यांच्या त्या डाएट थाळी मी तुम्हाला सांगणार आहे. ते खूप भात खातात, ते खूप, अरे ते लोक रागी पण खातात. रागी हे आपलं देवांचं फूड आहे, ही गोष्ट माहिती आहे का? रामायण काळामध्ये रागी म्हणजे नाचणीचाच वापर जास्त होता. आपण कधी हे वाचलंही नाही आहे आणि ते आपल्याला जाणून घेण्याची गरजही वाटली नाही. पण मी या गोष्टी वाचल्या आहेत, मी केल्या आहेत, मी माझ्या आयुष्यातही या गोष्टी खूप साऱ्या गोष्टीचा अवलंब केलेला आहे. पारसी लोक साधारणपणे साठीचं गेलं की नंतर ते नॉनव्हेज सोडून व्हेज फूड खातात. त्यांचे डबे माझ्याकडे होते तेव्हा त्यांनी मला डाएट फूड द्यायला सांगितलं आणि त्यातून मला हे सगळं मी वाचत गेले, मला सुचत गेलं, मी त्यांना खाऊ घालत गेले आणि त्यांना ते आवडत गेलं, चव आवडली. आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्रीयन थाली ही पूर्ण जगामध्ये डाएट थाळी म्हणूनच ओळखली जाते. ताकाची कढी, कोशिंबीर, भाजलेला फुलका किंवा भाकरी, पातळ भाजी, फळभाजी, चटणी. चटणीचं कितीतरी महत्त्व आहे. जर चटणी आपण खाल्ली ना तर ती आपल्या शरीरात रक्ताचा फ्लो भरपूर वाढवते, पण ती चटणी आपल्याला पाच ग्रॅमच आवश्यक असते. वाटीभर चटणी खाणं अपेक्षित नाही. मग आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या हा जो सोमवार, शुक्रवार आणि शनिवार या तीन दिवसाच्या रेसिपींमध्ये सांगणार आहे. म्हणून मी आज रेसिपी टाकलेली नाही आहे. उद्याचा शुक्रवार आहे, उद्या मी एक लाईट रेसिपी टाकून सुरुवात करणार आहे. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कॉमेंट करा, तुमच्या सजेशन्स शेअर करा आणि मला हे पण सांगा की आम्हाला हे सांगा, याचा तोड काय, त्याचा तोड काय, साखर नाही खायची. अरे साखर नका खाऊ, गूळ नका खाऊ, मग आम्ही खावाय खायचं काय? खडी साखर म्हणजे खडे असलेली खडी साखर, डायमंड खडी साखर नाही. ती खडी साखर आणा, ती कुटा, मिक्सरमधनं बारीक करून घ्या, ती तुम्हाला बाधणारच नाही, तुमची शुगर वाढेल मग. आणि हीच खडी साखर आपण पूर्वी खात होतो. तर धन्यवाद. माझ्याकडे बोलायला खूप आहे पण तुम्हाला ऐकायला थोडा वेळ पाहिजे, हे पण खरं आहे. तर मी आत्ता तुम्हाला माझा उद्देश सांगितला की मला उत्तम उत्तम डाएट रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचवायच्या आहे आणि आठवड्यातनं तीन दिवस मी पोचवणार आहे.